सगळ्यांची निकनेम्स असतात. माझं नावसुद्धा बिंगो आहे. म्हणजे जरी मी भूषण गोखले तरीसुद्धा आम्ही चटकन ते फायटर फ्लाईंगमध्ये छोटंसं नाव असतं, तर बिंगो माझं नाव. Similarly, he was Wing Commander Bunny Coelho. तर he was leading, I was number 4. आणि आमचं हिली एरिया जी आहे ईस्ट पाकिस्तानमध्ये नॉर्थला, तिथे आमचं टार्गेट्स होती. आम्ही ती सगळी उडवली, परत आलो आणि प्रत्येकाच्या विमानाला खालतून गोळ्या लागलेल्या होत्या, भोकं होती सगळीकडे. सो मच सो की माझ्याबरोबरचा जो नंबर 3चा होता माझा सब लीडर, त्याचं नाव होतं डेव्हिड फिग्रेडो, त्याच्या ती गोळी जवळजवळ इजेक्शन सीटच्या आतमध्ये येऊन थांबली. लकीली जे गन असते तिथून माणूस ना ते इजेक्ट होतो एअरक्राफ्टमधनं, तिथे थांबली ती. आणि नंतर तो गमतीने ती गोळी त्याला आमच्या टेक्निशियन्सनी दिली. मग त्यांनी कीचेन बनवली आणि ती अशी हे फिरवायचा. तो म्हणायचा, माझं हे दुसरं लाईफ आहे म्हणून, अशा तऱ्हेचं.